नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये मुलींना, मग ती लग्न झालेले असेल किंवा लग्न झालेले नसेल, तर त्या मुलींना तिच्या वडिलांच्या मालमत्तेमध्ये हक्क मिळतो का, या संदर्भात आपण थोडीशी विस्तृत चर्चा करणार आहोत. मित्रांनो, जर बघितलं तर वडिलांनी त्यांच्या नावावर असलेली मालमत्ता किंवा वडिलार्जित आलेली मालमत्ता. आता मालमत्तेचे प्रकार दोन असतात. एक म्हणजे स्वकमाईची मालमत्ता आणि वाड वडिलार्जित. आता ही वाड वडिलार्जित म्हणजे काय, तर तुमच्या चार पिढ्यापासून आलेली मालमत्ता जी तुमच्या नाव असते तिला वडिलार्जित किंवा वडिलोपार्जित मालमत्ता म्हटली जाते. आणि जी मालमत्ता तुम्ही स्वतःच्या इन्कममधून किंवा मिळकतीमधून तुमच्या नावावर खरेदी करता त्याला स्वमालकीची मालमत्ता म्हटलं जातं. आता मित्रांनो, विषय असा येतो की मुलींना ह्यामध्ये हिस्सा मिळतो का? आता मित्रांनो, 1956च्या कायद्यानुसार मुलींना कायदेशीर अशी कुठलीही तरतूद 2005 हिंदू उत्तराधिकारी कायदानुसार कुठलीही तरतूद मुलींना हिस्सा वडिलांच्या मालमत्तेमध्ये मिळत नव्हती. आता 2005 साली जो कायदा करण्यात आला, हिंदू उत्तराधिकारी कायद्यामध्ये जे काय बदल करण्यात आलेत त्यानुसार मुलींना हा वडिलांच्या मालमत्तेमध्ये समान हिस्सा देण्याची तरतूद करण्यात आली. आता मित्रांनो, जर बघितलं ह्या समान हिस्स्यामध्ये 2005च्या साली त्याच्या पूर्वी मुलींना हे वारसा हक्कानं गृहीत धरलं जात नव्हतं. फक्त मुलगा हा पुढं वारस आहे म्हणून मुलांनाच जी काय प्रॉपर्टी असेल वडिलांची ती मिळत होती. पण 2005 सालानंतर मुलींना पण कायद्याच्या तरतुदीनुसार समान हिस्सा करण्यात आला. आता ह्या दोन प्रकारच्या मी तुम्हाला ज्या मालमत्तेचे प्रकार सांगितले, एक स्वकमाईची आणि दुसरी जी वडिलोपार्जित कमाईची. वडिलोपार्जित कमाईमध्ये मुलींना हिस्सा मिळतोच मिळतो, तो वडिलांना डावलता येत नाही. आता स्वकमाईच्या मिळकतीमध्ये मुलींना हिस्सा मिळतो. समजा वडिलांनी मृत्यूपत्र तयार केले असेल आणि सदर मृत्यूपत्रानुसार जर त्यांना त्यांच्या इच्छेप्रमाणे जर प्रॉपर्टी मुलींना द्यायची नसेल किंवा एखाद्या मुलाला द्यायची नसेल तर त्या मृत्यूपत्राप्रमाणे मुलींना हिस्सा मिळत नाही, जर मृत्यूपत्र करून ठेवलं असेल तर. समजा मृत्यूपत्र करून ठेवलेलं नसेल तर वडिलाचं निधन झाल्यानंतर मग त्यांची पत्नी असेल किंवा मुलं असतील किंवा मुली असतील, ह्यांना कायद्याच्या तरतुदीनुसार हा समान हक्क मिळत असतो. आता मित्रांनो, काही मुलींचं लग्न झालेलं असतं, काही मुलींचं झालेलं नसतं, तरीसुद्धा हा 2005चा हिंदू उत्तराधिकारी कायदा काय सांगतो? ज्यावेळी मुलगी जन्माला येते त्यावेळी तिचा हक्क आणि अधिकार हा वडिलांच्या मालमत्तेवर असतो. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केल्या नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी माझे व्हिडिओ पाहत जा.